तालुक्यात गेल्या काही दिवसापासून अवकाळी पावसाने थैमान घातले. त्यात रविवार रोजी 144 मिलीमीटर पाऊस. ढगफुटी सदृश पावसाने तर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या झालेल्या नुकसानीचे शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन वस्तुनिष्ठ पंचनामे करण्यात यावे व त्यातून एकही क्षेत्र दुर्लक्षित राहणार नाही यांची काळजी घेण्यात यावी. तालुक्यात ग्रामविकासाचे शहरी भागात होत असलेल्या विविध कामे चालू आहे. या कामाच्या बाबतीत दर्जा व गुणवत्तेच्या बाबतीत तक्रारीचा सूर येत आहे. विशेषतः रविवारच्या पावसाने शहरातील अद्ययावत म्हणणाऱ्या बसस्थानकाचे स्लॅब कोसळले. त्यातून या कामाच्या गुणवत्तेबाबत व दर्जाबाबत तालुक्यात मोठ्या प्रमाणात चर्चा होत आहे. सिन्नरचे बसस्थानक एअरपोर्ट दर्जाचे मॉडेल असल्याचे सांगितले जाते. तथापि रविवार दिनांक 25 मे रोजी झालेल्या पावसाने त्याचा बांधकामाचा दर्जा व गुणवत्ता निकृष्ट असल्याचे समोर आले. यातून झालेल्या घटनेतून नागरिकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न झाला, म्हणून बसस्थानकाच्या बांधकामाची निकृष्ट दर्जाची चौकशी व्हावी, कारण ही विकास कामे जनतेच्या करातून झाली असल्याने त्यांचा अपव्यय होऊ नये ही अपेक्षा व्यक्त करत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवानेते उदय सांगळे यांनी तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट संजय सोनवणे सह कार्यकर्त्यांसमवेत सोमवार 26 मे रोजी सिन्नर बसस्थानकाच्या नुकसानीची पाहणी करत याबाबत निपक्षपातीपणे चौकशी होऊन दोषींवर कारवाई व्हावी अशी मागणी करण्यात आली. SCN न्यूजसाठी समाधान आव्हाड.
काल आपल्या सिन्नर शहरात जो काही अवकाळी पाऊस झाला आणि मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळं सिन्नर बसस्थानकावरील बसस्थानक हे कोसळलं आणि बसवर बसस्टँड पडल्याची घटना ही सिन्नर शहरात त्या ठिकाणी झालेली आहे. परमेश्वराच्या कृपेने कुठलीही जीवितहानी किंवा कोणाला इजा झाली नाही, परंतु हे सर्व अतिशय धोकादायक असा प्रकार काल हा सिन्नर बसस्थानकामध्ये या ठिकाणी झालेला आहे. जे बसस्थानक संपूर्ण राज्यामध्ये त्या बसस्थानकाची चर्चा होती आणि सिन्नरचं बसस्थानक म्हणजे जणू काही एअरपोर्ट आहे अशा पद्धतीची चर्चा असताना कालच्या एका पावसाने हे सगळं दावे हे खोटे ठरवले. या कामाचा दर्जा आणि गुणवत्ता याबद्दल देखील आता शंका उपस्थित झालेल्या आहे. आणि जी काही आजची जर आपण अवस्था या बसस्थानकाची बघितली तर अतिशय दयनीय अशी अवस्था या ठिकाणी झालेली आहे. आज आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी ST महामंडळाच्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन दिलं की या कामाची गुणवत्ता आणि दर्जा याबाबत चौकशी झाली पाहिजे आणि जी काय आज प्रवाशांची, विद्यार्थ्यांची जी काही गैरसोय होते, ताबडतोब हे बसस्थानक दुरुस्त करून त्या ठिकाणी प्रवाशांची गैरसोय होणार नाही याची काळजी त्या ठिकाणी प्रशासनाने घ्यायला पाहिजे. आज या ठिकाणी एवढी मोठी घटना होत असताना कुणी लोकप्रतिनिधी, प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी साधी पाहणी देखील करायला येत नाही, हे खऱ्या अर्थानं दुर्दैव आहे. परंतु प्रशासनाने लवकरात लवकर या बसस्थानकाची दुरुस्ती करून प्रवाशांची गैरसोय टाळावी अशी या ठिकाणी निवेदन आम्ही आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी दिलेलं आहे.
काल अवकाळी पावसामुळे जे काही ST महामंडळाच्या इमारतीची पडझड झाली ती अतिशय दुर्दैवी अशी घटना आहेत आणि जे महाराष्ट्रामध्ये या ST महामंडळाच्या इमारतीसंदर्भात जो नावलौकिक होता तो कालच्या एका पावसाने तो धुळीस मिळाला आहे. तरी ST महामंडळाच्या अधिकाऱ्यांना आमची नम्र विनंती आहे की जे आपले जनता आहेत, ते ज्यांना असं उघड्यावर कुठेतरी आता सध्या उभं राहावं लागतं आहे, ते लवकरात लवकर या इमारतीची दुरुस्ती करून ST महामंडळाची जी इमारत आहे ती पूर्ववत करावी अशी विनंती करतो. निश्चितच चांगलं होईल, कारण आपले सर्व प्रवासी जे आहेत ते उन्हातान्हामध्ये ताटकळत उभे राहिलेले आहेत, तर त्यांची उभं राहण्याची किंवा बसण्याची व्यवस्था करावी अशी विनंती करतो.